बंद करा,
संस्कृती बंद करा.
आहे.
पुण्यात पब नकोच.
संस्कृती
अरे बंद करा, बंद करा.
संस्कृती बंद करा.
आणि अजून कुठल्या किती मोठ्या दुर्दैवी घटनेची आम्ही वाट पाहणार आहोत?
या ठिकाणी नशेत धूत होऊन
या पब चालकांचं करायचं काय?
कुठल्या किमतीवरती आपण तरुणांचं भवितव्य धोक्यात घालायचे?
बंद करा, बंद करा, पब संस्कृती बंद करा.
मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी गव्हर्नमेंटची काहीतरी आहे की नाही?
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे या ठिकाणी स्वाक्षरी संतापाची
का प्रत्येक वेळेस पैसा कमवायचं हे गव्हर्नमेंटचं काम आहे? सन्माननीय राजसाहेबांचा आदेश अंतिम असतो, त्यांना कळेल महाराष्ट्र विद्यार्थी सेना आणि manase काय आहे ते, आणि पब चालू करून दाखवावेच त्यांनी.
पुण्यातील कल्याणनगर घटनेनंतर आता पुण्यातील सर्व सर्वसामान्य जनता देखील आक्रोश व्यक्त करत आहे, आक्रमक झाल्याचे आपल्याला चित्र पाहायला मिळत आहेत.
सहभागातून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे. तरी सन्माननीय पुणेकरांनी आपली स्वाक्षरी या ठिकाणी नोंदवून पब प्रवृत्तीला विरोध करावा असे आवाहन मनविसेतर्फे आपणास करण्यात येत आहे.
राजकीय व्यक्ती असतील ते सुद्धा आंदोलने करत आहेत. तसेच आज पुण्यातील मनसेने देखील पुण्यामध्ये पब बंद करण्याचं आंदोलन केलं आहे, तसेच सहीचं मोहीम देखील केले आहे. काय मागणी आहे नेमकी?
पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, संस्कृतीचं उगमस्थान आहे.
पुण्यात पब नकोच ही एकमेव आमची मागणी आहे आणि अत्यंत ठाम मागणी.
अशा या पुण्यमध्ये हल्ली ड्रग्ज, दारू अशा व्यसनांनी तरुण पिढीला विळखा घातलेला आहे.
तुम्ही आत्ता बघत असाल गेल्या काही दिवसांमध्ये जी काही दुर्दैवी अपघाती घटना या पुण्यामध्ये घडली, ही ह्यातनं आहे ना पुण्यातले जे पबची जी विकृती ही समोर आलेली आणि या पब संस्कृतीमुळे उद्या काय काय होऊ शकतं हे आपण बघू शकतो.
या तरुण पिढीला याच्यापासून वाचवण्यासाठी ही जी ठिकाणं आहेत जी रात्री उशिरापर्यंत चालू असतात, दोन वाजेपर्यंत मद्य मिळतं या ठिकाणी, आणि या ठिकाणी नशेत धूत होऊन तरुण मुलांच्या हातून अतिशय निंदनीय कृत्य घडतात.
उद्या आमच्या महिला माता भगिनी आहेत त्यांच्यावरती उद्या अत्याचार होऊ शकतात, त्यांना उद्या विनयभंगासारखे प्रकार कितीतरी झाले पण असतील, कोणी बोलत नाही. आणि अजून कुठल्या किती मोठ्या दुर्दैवी घटनेची आम्ही वाट पाहणार आहोत. आणि या सगळ्याला मूळ कारणीभूत जर कोणी असतील ना तर ही पब संस्कृती आहे. या पब संस्कृतीमध्ये या ठिकाणी अत्यंत पब संस्कृतीमध्ये अत्यंत चुकीच्या घटना घडत असतात.
यातूनच परवा झालेला अपघात आपण पाहिलाय, हा दारूच्या नशेमध्ये झालेला आहे.
या पब संस्कृतीमध्ये तुम्हाला सांगतो ड्रग्सचा सुळसुळाट चालू आहे, दारूचा महापूर चालू आहे, हॅपी आवर्स असतील, अजून कुठली गोष्टी असेल, या ठिकाणी महिलांना फुकट प्रवेश दिले जातो.
या पब प्रवृत्तीला, मद्य प्रवृत्तीला विरोध म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे
आणि या सगळ्याच्या प्रलोभन मिळून आमची तरुण पिढी आमच्या डोळ्यादेखत खराब होत चालली आहे.
एक स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे.
आणि हे पब चालवतो कोण? हे कोण हेरंब शेळके, कुठला आर्यन नवले, कोण कुठला व्यक्ती, हे जे आम्हाला काही घेणं देणं नाही.
सन्माननीय पुणेकर बंधू भगिनींनी यात आपला सहभाग नोंदवावा.
त्यांचं पोट भरण्यासाठी आमच्या तरुण पिढीचं नुकसान आम्ही डोळ्यादेखत पाहू नाही शकत आहे. आणि शेवटी पुणे शहराची ओळख एक सुसंस्कृत शहर आहे, एक गणेशोत्सवाचं शहर आहे, विद्येचं माहेरघर आहे, अशी पुणे शहराची एक ओळख आहे.
काल पुण्यातील पब चालक असतील किंवा कामगार असतील त्यांनी देखील आंदोलन केले.
हे बघा, कामगारांच्या बाबतीत आमची नक्की सहानुभूती आहे. आम्हाला कामगार पण कामगार हे इतर क्षेत्रामध्ये ॲडजस्ट केले जाऊ शकतात. आज रेस्टॉरंट इंडस्ट्री खूप मोठी आहे जी नियमात चालते. आज कामगार, बाउन्सर वर्ग हे सगळे आमचे बंधूच आहेत, ते भगिनीच आहेत, त्यांचा आम्ही सहानुभूती आहे, पण ते कुठेही सेटल होऊ शकतात. पण आपण ॲट what cost, कुठल्या किमतीवरती आपण तरुणांचं भवितव्य धोक्यात घालायचे? तुम्ही काही महसूल मिळावा आणि काही लोकांचे रोजगाराचा प्रश्न निर्माण होत असेल तर पुणेकरांचे अख्खं तरुण किंवा जो आमची पुणेकरांची जी ओळख आहे ती आपण धुळीच नाही मिळू शकत ना. आज त्या ठिकाणी तुम्ही हुक्का बंद केला, त्या ठिकाणी तुम्ही ड्रग्ज बंद, तंबाखू बंद केली, त्या ठिकाणी तुम्ही गुटखे बंद केले, आज तुम्ही डान्स बार पण बंद केले, हे सगळं का केलं?
एक सही संतापाची पुण्यातील पबला विरोध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे या ठिकाणी
मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी गव्हर्नमेंटची काहीतरी आहे की नाही? का प्रत्येक वेळेस पैसा कमवायचं हे गव्हर्नमेंटचं काम आहे?
या घटनेनंतर आता बत्तीस पब बार जे आहेत ते बंद देखील झाले,
स्वाक्षरीची मोहीम चालू आहे. सर्व पुणेकर नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की येथील फलकावर आपण स्वाक्षरी करावी आणि पुण्यात फोफावत असलेल्या पब
अहो हे सगळी थुकापट्टी काम आहे, सगळं मला म्हणजे काय ह्या कामावर ह्या ह्या सगळ्या गोष्टीसाठी नाही, हे सगळे उद्या उद्या कोर्टात जातील, अजून कुठे जातील माहीत नाही. पण हे सगळं आम्ही
परत चालू होतील का?
प्रवृत्तीला विरोध करावा.
काय वाटतं?
पब महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना हे पब चालू करून देत नाही.
एक सही संतापाची, एक स्वाक्षरी संतापाची.
सन्माननीय राजसाहेबांचा आदेश अंतिम असतो, त्यांना कळेल महाराष्ट्र विद्यार्थी सेना आणि manase काय आहे ते, आणि पब चालू करून दाखवावेच त्यांनी. प्रशासनाला पण आमची एक या ठिकाणी एक आव्हान आहे आणि या पब चालकांना तर या मुजोर पब चालकांना पण ते आव्हान आहे की ही परत चालू आले तर मनसे स्टाईल काय असते हे
परत जर चालू झाले तर काय?
एक सही संतापाची.
सगळ्यांनी कळेल. या सगळ्यांचे जे काही आहे त्या चेहरा मोहरा कसा बदलू शकतो या पबचा ते आम्हाला कळेल.
पुण्यातील फोफावत असलेल्या पब प्रवृत्तीला विरोध करण्यासाठी आणि पब कायमचे बंद होण्यासाठी महाराष्ट्र
तिथल्या काचांची, तिथल्या झुंबरांची, तिथल्या किमती, इंटिरियरची जर त्यांना काळजी असेल तर त्यांनी पब कायमस्वरूपी बंद केले पाहिजे.
आजची ही मोहीम आहे ती कुठ किती जागेवरती राब
नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे या ठिकाणी पुणेकरांच्या
काय
ही मोहीम स्वाक्षरीची मोहीम?
सहभागातून आंदोलन उभं राहतंय.
ही मोहीम आम्ही संपूर्ण पुणे शहरवर करणार आहे. सुरुवात आज आम्ही इथून केली, शनिपार चौकातून केली.
या ठिकाणी फलकावरती आपली स्वाक्षरी करून पुण्यातील पब संस्कृतीला विरोध करा असे आवाहन मनविसेतर्फे तमाम पुणेकर नागरिकांना करण्यात येत आहे.
आज संध्याकाळी गुडलक चौकात, इथून पुढं संपूर्ण शहरामध्ये जिथे अपघात घडला त्या ठिकाणी पण, या पबच्या बाहेर पण, अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही ही मोहीम करणार आहे. आणि ही मोहीम आम्ही जोपर्यंत पब बंद ठेवणार नाही तोपर्यंत आम्ही ती मोहीम
एक स्वाक्षरी संतापाची.
नक्कीच पुण्यातील पब हे कसे बंद होत नाहीत ते आम्ही बघतो, तसेच मनसे स्टाईलने हे पब आम्ही बंद करायला सांगणार आहोत असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
चालू ठेवणार.
स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.